नमस्कार, मी Rajani Kalbhor, Rajani Kalbhor kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी peruche sarbat. peruche sarbat बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 मध्यम पिकलेले पेरू, साखर, आईस क्यूब, थंड पाणी, मीठ. सगळ्यात अगोदर आपण पेरूचा हा काळा भाग काढून घेऊया. peruche sarbat करताना तुम्ही पेरूची साल काढूही शकता किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ती तशीही ठेवू शकता, पण मी साल काढणार नाहीये, तशीच घेणार आहे. पेरूचे आता आपण चौकोनी तुकडे करून घेऊयात. पेरू खाल्लेला चांगला असतो. ज्यांना भूक लागत नाही त्यांनी पेरू खाल्ला तर त्यांना भूकही चांगली लागते व अन्नपचनही चांगले होते. पेरूचे आपण असे आता चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे. हे मिक्सरला लावून घेऊया. पेरू मिक्सरला फिरवताना तो चालू बंद चालू बंद असा मिक्सर करायचा, त्याच्यामुळे त्या बिया त्यामध्ये फुटणार नाहीत. पेरूच्या तुकड्यामध्ये आता आपण साखर, आईस क्यूब, थोडे थंड पाणी टाकून घेऊयात. आता अशा प्रकारे पेरूचा गर तयार झाला आहे. आता हा गर आपण चाळणीवर ओतून घेऊयात. एका भांड्यामध्ये तो असा गाळून घेऊयात, त्यामुळे आपल्या बियाही वर राहतील. आता आपला गर सगळा खाली गेलेला आहे भांड्यामध्ये, वर चाळणीमध्ये फक्त बिया शिल्लक राहिलेल्या आहेत. मी हे गावरान पेरू घेतल्यामुळे यामध्ये बिया जरा जास्त आहेत, पण तुम्ही जर विलायती पेरू घेतले तर त्यामध्ये बियांचे प्रमाण कमी असते. 2 पेरूंपासून आपल्याला एवढा गर मिळालेला आहे. आता त्यामध्ये आपण अजून पाणी टाकणार आहोत व चवीपुरते मीठ टाकणार आहोत. तुम्हाला जेवढे दाट किंवा पातळ सरबत पाहिजे असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाका. आता मी यामध्ये चवीपुरते मीठ टाकत आहे. साखर तर आपण सुरुवातीलाच टाकलेली आहे पेरू बारीक करतानाच.
त्यानंतर आता पाणी टाकत आहे. पाणी टाकून परत हे सगळे मिश्रण एकजीव करूयात. यामध्ये मी साधे मीठ टाकले आहे. तुमच्याकडे जर सेंधव मीठ असेल तर तुम्ही ते टाका. ज्यावेळेस तुम्ही शुगर असणाऱ्या लोकांसाठी हे सरबत बनवता त्यावेळेस यामध्ये साखर न टाकता फक्त सेंधव मीठ आणि थोडासा चाट मसाला टाका व पुदिना बारीक करून टाकला तरीही चालेल. आता तयार आहे आपले आरोग्यदायक पित्तशामक peruche sarbat. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.